मंडळी, आज आपण बनवणार आहोत कोबीची भाजी. झटपट कोबीची भाजी बनवणार आहोत, पटकन होणारी. याला काही जास्त साहित्य लागत नाही. कढई तापत ठेवली, आता आपण याच्यात तेल घालूया. आता याच्यात अर्धी अर्धा चमचा मोहरी टाकली, थोडीशी जिरी घातली, आता हा कढीपत्ता घातला. त्याच्यात आपण हा कोबी घालून घेणार आहोत. हा कोबी कापून घेतला मी अर्धा किलो. हा आता कोबी त्याच्यात टाकायचा. एकदम सोपी भाजी, पटकन होणार आहे. आता हे अशी उलटी पालटी करून घेऊया थोडी. आता याला एक दहा मिनिटं परतून देऊ आपण असा, तोपर्यंत आपण त्याच्यासाठी वाटण करून घेऊ. मंडळी, आता हा आपला कोबी शिजून झाला, चांगला परतून दिला मी, पूर्ण पाणी आटून दिलं यातलं. आता आपली ही कोबीची भाजी तयार झाली.